छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट सिंधुदुर्ग येथील पुतळा निकृष्ट दर्जाचे काम आणि हलगर्जीपणामुळे कोसळला. त्यामध्ये या प्रकरणात संबंधित अधिकारी, इंजिनियर आणि मूर्तिकार या सर्वांची सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीने करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राजकोटमधील घटनेचा निषेध करण्यासाठी मूक निषेध आंदोलन करण्यात आलं. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर काळ्या फिती बांधून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज के सम्मान में हम सब मावळे मैदान में. छत्रपती के सम्मान में हम सब मावळे मैदान में. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
नंतर सर्व कार्यकर्त्यांनी स्तब्ध बसून मूक आंदोलन केले. आंदोलनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांनी या घटनेमध्ये जे कोण दोषी असतील ते सर्व अधिकारी, प्रशासन, मूर्तिकार, अभियंते जे कोणी असतील त्या सर्वांवर चौकशी लावून त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करून त्यांना शासन झालं पाहिजे, जेणेकरून पुढील काळात महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याबाबत उभारण्याचे काम करत असताना हलगर्जीपणा करणार नाहीत किंवा अशा पद्धतीची परत चूक होऊ नये याचकरिता कडक शासन होणे आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून गुन्हे दाखल करण्याची मागणी केली.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, त्या दुर्दैवी घटनेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. संबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दल जी जी घटना घडली ते अतिशय दुर्दैवी असून यामध्ये प्रशासन असतील, त्यावेळचे अधिकारी असतील, मूर्तिकार असतील, इंजिनियर असतील, जे कोणी ह्या दोषी असतील त्या सर्वांवर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे जाऊन ज्यावेळेला पुतळा उभारते, छत्रपतींचा पुतळा उभारला जाईल त्यावेळेला ह्या सर्व गोष्टीची काळजी घेण्यात येईल. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध महाराष्ट्रामध्ये मूक निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आम्ही मूक निषेध आंदोलन करत आहोत.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बिजू प्रधाने, आनंद मुस्तारे, सुभाष डांगे, सुरेश तोडकरी यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.